नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनल वरती आणि फेसबुक पेज वरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही चैत्र महिन्यात असतो गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्व दादा वहिनींना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे ना आपण गुढीपाडव्यानिमित्त का नाही गोड असा पदार्थ बनवणार आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीप्रमाणे का नाही पुरणपोळी हा हा ही रेसिपी आपण बनवणार आहे. तर ती रेसिपी बनवण्याचे का नाही साहित्य पाहून घेऊया. आज आपण बनवणार आहे पुरणपोळी. त्यासाठी लागणार आहे का नाही आपली घरची डाळ घेतलेली, मापाप्रमाणे का नाही मी एक ग्लास डाळ घेतलेली पुरणपोळी, आणि आपण आज बनवणार आहे कटाची आमटी. तर पुरणपोळीसाठी का नाही एक ग्लास डाळ घेतलेली आणि त्यासाठी लागणार आहे गूळ. तर सगळ्यात अगोदर आहे का नाही आपण आहे का नाही डाळ शिजत घालूया. सगळ्यात अगोदर आहे ना आपण आता हे पाणी उकळायला ठेवायचे. पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय, म्हणजे मग डाळ चांगली शिजली जाते. आता ही डाळीला ना आपण थोडंसं अगोदर तेल लावून घ्यायचं. असं तेल लावायचं, असंही तेल लावून घ्यायचंय आपल्याला डाळीला. आता ह्या उकळत्या पाण्यात आहे ना आपण थोडंसं मीठ टाकणार. पाणी उकळायला ठेवलंय, त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकण ठेवायचं ह्या पातेल्यावरती. पाणी चांगलं असं उकळून घेऊन मग आपण ह्याच्यामध्ये डाळ टाकणार आहे. आता आपलं पाणी उकळलंय का बघूया. हा का मस्त असं पाणी आपलं उकळलेलं आहे. आता ह्या उकळत्या पाण्यात आपल्याला ही डाळ टाकायची आणि परत ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आपल्याला आणि ह्याच्या ताटात ह्या पाणी वतायचं. असं पाणी वतलं का नाही म्हणजे आत आत जी पातेल्यात डाळ आहे ना ती चांगली शिजली जाते, वाफ तयार होऊन, म्हणून आपल्याला ह्याच्यात पाणी वतायचंय. आता आपली डाळ शिजतोपर्यंत आहे ना आपण कणिक मळून घ्यायची. गव्हा डाळ शिजतोपर्यंत आहे ना आता ही पीठ मळून घेते. पोळीला आपल्याला गव्हाचंच पीठ लागतं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. पोळीला का नाही गव्हाचं पीठ मळताना का नाही आपण जी चपातीला थोडंसं घट्ट मळतो ना तसं न मळता थोडंसं पीठ आपल्याला गव्हाचं आहे ना ही पीठ सलम असं मळून घ्यायचंय. पाणी घालून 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 आपल्याला मळायचंय, एकदम पाणी नाही वतायचं.
आता हे असं पीठ मळून आपल्याला झालंय पूर्ण असं पीठ ना, बघा बघू शकता असं चांगलं असं मऊ असं मळून घेतलेलं आहे आपल्याला ही पीठ. आणि आता ह्याच्यावरती ना थोडंसं तेल लावायचंय. मस्त असं मऊ असं पीठ मळून झालेलं आहे. आणि आपल्याला थोडंसं ह्याच्यावरती सगळीकडून ह्या कणकीला तेल लावायचंय आपल्याला. पोळ्याची कणिक आहे ना अशी चांगली अशी चुरून चुरून घेतली ना म्हणजे पोळी सुद्धा अशी टम चांगली फुगली जाते आणि पोळ्या पण मऊ अशा होत्यात. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपल्याला ही कणिक चुरून घेतलेली आहे आपण. आता ही कणिक आहे ना आपण अशी झाकून ठेवायची. उन्हाळा दिवस असल्यामुळं कणकीवरती लगेच ना अशी कणिक सुकली जाते, म्हणून आहे ना आपण ही स्वच्छ अशी कॅरी बॅग ह्याच्यावरती अशी आपण पूर्ण अशी झाकून ठेवायची, म्हणजे कणिक मऊ राहते आणि डाळ शिजतोपर्यंत आपल्याला ही कणिक अशी झाकून ठेवायची. चला आता आपली डाळ शिजली का बघूया. बघू शकता तुम्ही मस्त अशी डाळ आपली शिजलेली. हा बघा आपली डाळ चांगली अशी गाळ अशी मस्त अशी शिजली. आता ह्याच्यातलं आहे ना आपल्याला येळवणी काढायचे, आपल्याला आमटीसाठी येळवणी लागणार आहे. आता ह्यातले मी येळवणी काढते. सगळं आपल्याला असं छटवून येळवणी ह्याच्यातलं काढून घ्यायचं. सगळं येळवणी आपलं काढून झालेलं आहे. पूर्ण अशी का नाही मोकळी डाळ झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही सगळं येळवणी काढले. आता ही येळवणी आपल्याला झाकून ठेवायचंय, आपल्याला हे आमटीसाठी लागणार आहे. आता ह्या डाळीचं आहे ना आपल्याला अशी डाळी एकजीव करायची. आता माझ्याकडे रवी नाही म्हणून मी ह्या तांब्याच्या बुडाने का नाही ही पूर्ण डाळ अशी आपल्याला अशी बारीक चुरून घ्यायची. सगळ्या का पूर्ण अशी मी ना बारीक डाळ चुरून घेतलेली, तांब्याची सुद्धा डाळ काढून घ्यायची आपल्याला. आणि हा का बघू शकता तुम्ही पूर्ण अशी ही डाळ आपली बारीक चुरून झालेली. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, अगोदर आपण टाकलंच होतं. आणि ना अर्धा किलो गूळ मी हा चिरून घेतलेला आहे, हा गूळ सुद्धा आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे.
परत हा एक जीव करायचा आहे. आणि आता ही चुली आहे ना आपल्याला ठेवून ना पूर्ण असं हे पुरण आहे ना तयार करून घ्यायचंय. सुरुवातीला का नाही पाणी सुटतं, पातळ सुद्धा होतं, पण आपल्याला ते हलवत हलवत असं का नाही घट्ट असा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता मी ह्याच्या ही चुलीवरती ठेवते आणि आपल्याला ह्याला हलवत हलवत आहे का नाही पूर्ण असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण ही पुरण आहे ना परतण्यासाठी चुलीवर ठेवले. आता सूट नसली तरी चालेल आपल्याला का नाही असं आलं थोडंसं खिसून टाकायचंय. कुणी वेलदोडं टाकतं, सुंठ टाकतं, नाहीतर आलं जरी टाकलं का नाही तरी सुद्धा चालतं. पुरणात पोळ्या छान लागते. तर थोडंसं आलं खिसून टाकते मी. आता पूर्ण बघू शकता तुम्ही पाणी कसं सुटतंय ती. असं सतत हलवत राहायचं म्हणजे का नाही चांगला डाळीचा गुळाचा एकजीव होतो. हा का आपलं पुरण तयार झालेलं आहे. सगळं गुळाचं पाणी का नाही आटून गेलेले, मस्त असं सुट्ट असं पुरण झालंय आपलं. आता ही खाली घ्यायचंय आणि आपल्याला पाट्यावरती वाटायचंय. आता हे ना असं थोडं थोडं घेऊन आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचंय पुरण. चांगलं असं बारीक वाटून घ्यायचंय. त्या पद्धतीने आपल्याला सगळं असं बारीक मौसूद बघा बघू शकता तुम्ही असं आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचंय. असं साईडला पडू नये म्हणून असा पेपर हातारला, कुणी सुती कापड हातारलं तरी सुद्धा चालतं. डाळ चांगली शिजवून घेतली म्हणजे का नाही पुरण बी अगदी बारीक वाटायला येतं. शेवटचंच राहिले आता एवढं पुरण वाटायचं. ह्याच पद्धतीने आपल्याला का नाही सगळं असं पुरण वाटून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही मस्त असं ना पुरण आपलं वाटून झालेलं आहे. तर एवढं शेवटचं वाटून झालं, एवढंच घ्यायचंय आपल्याला वाटून आता.
आपलं सगळं पुरण वाटून झालंय. आता ह्या पातेल्यामध्ये असं सगळं काढून घ्यायचंय आपल्याला. मस्त असं आपलं बारीक असं आपण हे पुरण वाटून घेतलेले. पाट्यावरती पुरण वाटलं का नाही म्हणजे असं मऊ आणि अशा घड्या पडत पडत पुरण होतं. पुरण आता आपलं वाटून झालेलं आहे. आता आमटीचं साहित्य पाहूया. आता आपल्याला कटाची आमटी करायची ना, त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे लसूण, खोबरं, कोथिंबीर, घरचा कांदा लसूण मसाला, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर त्यासाठी ना आपण नाही मी ह्याच पाट्यावरती का नाही हे लसूण खोबरं टिचून घेते. मग आपल्याला आमटी फोडणी द्यायची. या पद्धतीने असं आपल्याला मी ह्याच पाट्यावरती असं लसूण खोबरं टिचून घेणार आहे. आमटीला काय आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं नाही. आता आमटीचं सुद्धा आपलं लसूण खोबरं वाटून झालेलं आहे, चांगलं असं बारीक केलंय. आता अगोदर आहे ना आता आमटी आपण फोडणीला देऊया. आता पुरण शिजवलेलंच पातेलं आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आतनं. आता ह्याच्यामध्ये का नाही मी तेल टाकते. चांगलं पातेलं तापलं का नाही की आपल्याला तेल वतायचंय. तेल टाकते दोन पळ्या. तेल आता आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं तापलेलं आहे. तेलामध्ये एक चमचा जिरं टाकते, एक चमचा मोहरी, कढीपत्ता आणि लसूण खोबरं. चांगलं मस्त असं हे हलवून घ्यायचंय आपल्याला. मस्त असं ही फोडणी आपल्याला भाजून घ्यायची. आता यात आपला घरचा कांदा लसूण मसाला आहे ना तो टाकायचा आपल्याला.
चांगला असा मसाला आपल्याला असा परतून घ्यायचा आहे तेल सुटस तोपर्यंत. बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये का ना अगोदर आहे ना आपल्याला थोडंसं पाणी ओतायचंय आणि नंतर आपण जी डाळीचं येळवणी काढलंय ना ती ओतायचं, कारण डायरेक्ट येळवणी काढलं ओतलं ना की मग पांढरा होते. आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं हे असं. आता ही जी आपण येळवणी जी काढलेलं आहे ही आपल्याला येळवणी ह्याच्यामध्ये ओतायचंय डाळीचं. अजून पाणी ओतते, जास्त घट्टही नाही ना जास्त पातळही नाही आपल्याला आमटी बनवायची. आता ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते. चांगली अशी मस्त अशी आमटी उकळून घ्यायची, तोपर्यंत आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं उकळी फुटस तोपर्यंत. चला पाच मिनिटं झालेली इथं आपली आमटी उकळली का बघूया. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली आमटी उकळलेली, तरी सुद्धा मस्त अशी सुटलेली. आता आपण आहे ना आमटी खाली काढून ठेवूया. आमटीचं पातेलं खाली घेते आणि आपण आता पोळ्या लाटाय घेऊया. हा का आता आपण पोळी लाटूया. बघू शकता तुम्ही कणिक सुद्धा आपली कसली मस्त अशी मऊ झालेली, एकदम लुसलुशीत बघू शकता. आता आपल्याला का नाही ह्याच्यामध्ये पुरण भरायचंय. तुम्हाला कशी पोळी मोठी पाहिजे छोटी पाहिजे त्यानुसार तुम्ही का नाही पुरण भरू शकता. आता ह्याच्यामध्ये असा ह्या पुरणाचा गोळा तयार करायचा आपण, ह्याच्यात आता भरायचा. जसं आपण मोदक करतो ना त्या पद्धतीने हा असं गोल गोल, म्हणजे ही कणिक आहे ना अशी जवळ जवळ आणत राहायची, पूर्ण असा गोळा तयार करायचा. आणि जी वरती येतं ना हे तुम्ही काढून बी टाकू शकता, नाही तर पूर्ण असं ह्याच्यामध्ये असं दुमटू शकता. आणि हे लाटून घ्यायचंय आपल्याला.
हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायची, चपातीवाणी असे भार देऊन लाटायची नाही. परत पलटी मारायची आपल्याला आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची. तवा तापलेला आहे, त्याच्यावरती अशी अगोदर तेल सोडते आणि पोळी टाकते आपली. त्याच पद्धतीने परत आपल्याला दुसरी सुद्धा भरून घ्यायची, पलटी करायची आपल्याला पोळी. तेल कडने असे सोडू शकता तुम्ही. असे ह्या ह्या बाजूने एकाने आपल्याला तेल लावून परत अशी पलटी मारायची. परत ह्या साईडने तेल लावायचं आपल्याला पोळीला. बघा मस्त अशी पोळी भाजलेली आपली. परत अशी दुमटायची आणि अशी काढायची. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या. तर ह्याच पद्धतीने बघा आपण सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. मस्त असं आपल्या पोळ्या सुद्धा झालेल्या आहेत पुरणपोळ्या. कसं असतं शेतकरी म्हणलं की ना असं तवा भरून पोळी ना केली म्हणजे छान दिसते. आता ही आपण शेवटचीच पोळी लाटणार आहे. ह्याच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता मी ताट बनवते जेवणासाठी. बघू शकता आपली कटाची आमटी कशी अशी मस्त, जास्त घट्टही नाही पातळही नाही.
पोळी, खरावडं कुरवडे. सण म्हणलं की ताट कसं असं भरल्यासारखं वाटलं पाहिजे. भजी गुळवणी केलेले, गुळवण्यात तूप घालते आणि भात. ताट बनवून झालेली इथं पोळी, भात, आमटी, गुळवणी, भजी, कुरवडी आणि आपण आमटीसाठी का नाही लिंबू सुद्धा दिलेले आहे. तर आता मी जेवायला वाढते. दादा आणि आमच्या दादांचे पप्पा जेवणार आहेत.
चला तर मंडळी, आता जेवण करूया. मंडळीनं स्व पुरणाची पोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे, तरी जेवण घेऊया आणि तुम्हाला एक नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जेवा तर मग. आमटी कशी काय झाली बघा की.
आमटी एकच नंबर झालेले, अतिशय सुंदर.
आपला महाराष्ट्रीयन सण म्हणले की गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या सणाला आपण पुरणपोळी करतो. असं बघा ताट कसं भरल्यासारखं दिसतंय आणि जेवायला बी किती मस्त असं वाटतं. तर चला तर मग मंडळी, असं पोळीचं जेवण म्हटलं का ना की जरा वाईच वेळच लागणार आहे. तर आमच्या रेसिपीला का नाही, आमच्या रेसिपी कशी काय वाटली का नाही पुरणपोळीची, ते आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा काय वाटला आहे का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.